MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब असतील, त्या काळातून आजपर्यंत 4 वेळेस समिती आयोग गठन झालेलं आहे. चारही आयोगाने दिल्ली दरबारी प्रस्ताव पण पाठवलेला आहे की बंजारा समाज हा ट्रायबल क्रायटेरियाला पूर्णतरे मॅच करतोय, असं प्रस्ताव 3 ते 4 वेळेस पाठवलेला, 4 समित्यांनी पाठवलेला आहे यापूर्वी केंद्राकडे. पण काहीतरी आता त्याच्यातलं मला राजकारण आहे की काय माहिती नाही, पण आजपर्यंत ते सक्सेसफुल तिथे झालेलं नाहीये. पण आज मला असं वाटते की जनता आणि समाजाचे लोक हे फार सुज्ञ आणि अभ्यासू झालेले आहेत, म्हणून याला कुठेतरी चांगल्या रीतीने लढा देऊन समोर नेण्याची गरज आहे. पण याला एकी असायला पाहिजे. इंद्रनील नाईक म्हणून तिथे एकटा लढणार नाही किंवा कुठली संघटना म्हणून एकटे लढणार नाहीये. ह्या समाज पूर्ण एक सोबत लढणार आणि एक सोबत मागणी करणार आहे. आणि त्याचं श्रेय हा मला किंवा कोणाला एकट्याला जाणार नाही, कुठल्या संघटनेला जाणार नाही. श्रेय घ्यायचं असेल तर माझं मत आहे की समाजाने एकत्र येऊन श्रेय घ्यावं, सर्वांचं श्रेय घ्यावं. म्हणून पण ही जी घटना झाली, मी आज त्यांच्या परिवाराला भेटलो. फार लहान मुलं आहेत, मुलगी आणि एक मुलगी आणि एक मुलगा. मला वाटतं 3-4 वर्षाची मुलगी आहे आणि 2 वर्षाचा काहीतरी मुलगा आहे, फार लहान आहे. अशा लोकांना एक आव्हान पण मी असं करतोय की ही टोक्याची भूमिका घेऊ नका. तिथे शासन आहे, शासनात लोकप्रतिनिधी आहे, विरोधी पक्षात लोकप्रतिनिधी आहेत आणि काही संघटना आहेत. हे मिळून तिथे काही दिवसापूर्वी संजय राठोड साहेबांनी एक बैठक घेऊन आम्ही तिथे समितीचं गठन करायचं पण ठरवलेलं आहे. समितीचं गठन लगभग फायनल स्टेजवरच आहे आणि याला आपण शासनाला आणि जो संविधान आपल्याला ताकद देते त्या संविधानिक ताकदीवर आपल्याला लढून हा याचं म्हणजे याला कुठलं दुसरी दिशा किंवा दुसऱ्या काही चुकीचं पाऊल करून आपल्याला हे आरक्षण नाही घ्यायचं आहे. चांगला संविधानिक आपल्याला जी ताकद आहे ती ताकद घेऊन चांगल्या रीतीने आपल्याला तिथे मांडणी करून ही मागणी करायची आहे. मी सर्वांना तेच आवाहन करतो की टोकाची भूमिका कोणीच घेऊ नका. आम्ही आपल्या सर्वांच्या सोबत आहोत. आपण बसूया, चर्चा करूया आणि सर्व सोबत लढूया. धन्यवाद.
सर, जातीय जनगणनेची मागणी व्हायला लागली, त्या बाबतीत आपण कसं पाहता किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे या बाबतीत काय म्हणणं मांडता?
नाही, आता कसं आहे, आम्ही समितीचा मी उल्लेख आताच केला आपल्याला. तर आता जेही निर्णय घेतील ते व्यक्तिगत मी किंवा कोणी घेणार नाही. आमची समिती समोर आम्ही ठेवणार, समाजासमोर ठेवणार आणि तिथे ते निर्णय घेणार. असा निर्णय जर त्या समितीत झालं तर आम्ही ती पण मागणी करू. तर 100% कुठलाही आमचा समाजाचा व्यक्ती व्यक्तिगतरित्या स्वतः स्टेटमेंट देऊन स्वतः क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करणार नाही. हे समिती आणि सर्व समाज एकत्र येऊनच निर्णय घेणार आहे.
हा जो आरक्षणाचा बळी गेलाय, शासन म्हणून काय आधार तुम्ही त्या कुटुंबाला दिला?
नाही बघा, याच्यात काय, मी आता SDM साहेब असतील आणि तहसीलदार साहेब असतील त्यांना सविस्तर चर्चा केलेली आहे. मी त्यांना एवढं सांगितलंय की प्रस्ताव आपण CM relief फंडला प्रस्ताव पाठवा आणि माझं पत्र देऊन CM relief fund, आता एखादा आमदार किंवा एखादी जिल्हा अधिकाऱ्याचं पत्र जातो तेव्हा एक XYZ अमाऊंटची एक मदत त्यांना मिळते. पण आम्ही तिथे प्रयत्न करू की ती डबल का न हो, डबल किंवा ट्रिपल हो, म्हणजे दुप्पट तरी त्याच्यात मदत व्हायला पाहिजे. आणि मी काही आमचे लोकल इथे ओळखीचे लोक आहे, आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांना पण सांगतोय की जी त्या त्यांची मिसेस आहेत, म्हणजे आपली सून जी आहे, तिला ती पण शिकलेली आहे, तिला पण ग्रॅज्युएट झालेली आहे, तिला पण कुठे जर नोकरी मिळवता आली तर त्यातही आम्ही 100% तिथे प्रयत्न करू की महिन्याभराच्या आत, 2 महिन्याच्या आत तिला कुठे ना कुठे नोकरी मिळायला पाहिजे. कारण की आज परिस्थिती अशी आहे की ह्या मुलांनी असं केलं, असं भरपूर लोक हिंमत करतील, पण आम्ही सर्वांनी आवाहन तेच केलेलं आहे की ही लढाई काही एकट्याची कोणाची नाही, हे समाजासाठी, सर्व समाजासाठी आहे. आज मला इंद्रनील नाईक म्हणून, एक राजकारणी म्हणून मला काही फरक पडणार नाही, पण माझ्या समाजातील 140 म्हणजे 1 कोटी 40 लाख किंवा जे काही आपली लोकसंख्या आहे भारतात, त्याच्यातल्या प्रत्येक व्यक्तीला आवश्यक त्याचा फरक पडणार आहे, त्याचा फायदा होणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी लढणं गरजेचं आहे.
शासन म्हणून आता जे आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रभर पेटला आहे, आता हा बंजारा समाजामधला ही एक आत्महत्या झाली, अशा आणि किती आत्महत्या व्हावेत म्हणजे शासन मार्ग काढेल, आरक्षणाच्या मुद्द्यामधून मार्ग काढेल?
कसं आहे, ST प्रवर्गात जर आपल्याला समाजाला न्यायचं असेल तर हा शासन निर्णय घेऊ शकत नाही, हा दिल्ली दरबारी जाईल आणि याला फार मोठी प्रक्रिया आहे. हे का आज उद्याच होणारा विषय नाहीये, याला फार मोठा लढा द्यावा लागेल. वेगवेगळ्या जागेवर काही लोक मला आज समजलंय काही सुप्रीम कोर्टात पण चालले फेवरमध्ये. तर हे एकदा काय आहे की याला सुरुवात झालेली, हे कसं स्ट्रक्चर होणार आहे हे थोडंसं समजायची आवश्यकता आहे. एक मीटिंग झालेली आहे आता, असे कमीत कमी 20-25 मीटिंग होतील, त्यानंतर त्याचं स्ट्रक्चर समजेल आपल्याला. तर त्याच्या आधी कुठलंही भाष्य त्याच्यावर करणं माझं मत आहे की चुकीचं आहे. त्याच्यापेक्षा मी जर आज काही बोललो त्याच्यापेक्षा चांगले होऊ शकते, तर त्याच्यासाठी आपण थोडंसं वाट.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.